ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर आज या ठिकाणी भगवद्गीतामधला पंधरावा अध्याय आणि तो म्हणजे पुरुषोत्तम योग, मराठीमध्ये परमपुरुषाचा योग. प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेली ही गीता आहे आणि हा पंधरावा अध्याय की चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये जर फेरा घ्यायचा नसेल तर हे पंधरावा अध्यायातले जर हे शब्द आहेत, प्रत्यक्षात भगवंताचे शब्द आहेत आणि हे जर आपल्या घरात ऐकले आपण तर जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्तता होते, आपल्या पूर्वजांना सुद्धा मोक्ष प्राप्त होतो. तर मित्रांनो, याच्या अगोदर आम्ही भगवद्गीतेचा सातवा अध्यायाचं सुंदर असं निरूपण आपण ऐकलं पितृमोक्ष प्राप्तीसाठी, तर त्यासाठी पंधरावा अध्याय सुद्धा ऐकावा. याच्यातून सुद्धा आपल्या पूर्वजांना मुक्ती मिळते. अनेक लोकांनी आम्हाला कमेंट केल्या आणि त्याच्यामुळे आम्ही पंधरावा अध्याय सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, हे निरूपण जर आपलं आवडलं तर नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. प्रत्यक्षात श्री भगवान त्या ठिकाणी म्हणाले की असा एक शाश्वत वटवृक्ष आहे की ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहे. पाणी वैदिक मंत्र आहे आणि जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत आणि याचा डहाळा म्हणजे इंद्रियाविषयी आहेत. या वृक्षाची मुळे खालीही पसरली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहेत. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगामध्ये अनुभवता येत नाही. याचा आधी अंत आधार कोणी जाणू शकत नाही. परंतु मनुष्यानं खोलवर मुळा गेलेल्या निश्चयानं अनाशक्तिरूपी शास्त्राद्वारे छेदून टाकलं पाहिजे या वृक्षाला. आणि त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावेच लागणार नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झालाय ना, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेलं पाहिजे. जे खोटी प्रतिष्ठा, मोह यापासून मुक्त आहेत, जे नीतिमत्ता जाणतात, भौतिक वासनेतून मुक्त झाले आहेत, सुखदुःखाच्या द्वंद्वापासून मुक्त झालेले आहेत आणि मोहरहित होऊन परमपुरुषाला शरण कसे जावे हेच ते जाणतात आणि त्यांना त्या शाश्वत धामाची प्राप्ती होते. आणि त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करत नाही. आणि जे त्या धामाला पोचतात ते या भौतिक जगतात परत येत नाहीत. बद्ध जगतातील जीव हे माझे सनातन अंश आहेत आणि बद्ध जीवनामुळे ते मनासहित सहा इंद्रियासहित कठीण संघर्ष करीत आहेत. ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातात. अशा रीतीनं तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरिता पहिल्या देहाचा त्याग करतो. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेले कान, नेत्र, जीभ, नाक, स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो आणि अशा रीतीने तो त्या इंद्रियांचा उपभोग घेतो. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांचा प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाही. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहे तो हे सर्व पाहू शकतो. आणि प्रयत्न करणारा जो आत्मा आहे, आत्मा साक्षात्कार योगीजन सर्व स्पष्ट हे सगळं पाहू शकतात. परंतु ज्याचं मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झाला नाही ते प्रयत्न करूनही जाणूही शकत नाहीत. अखिल जगताचा अंधकार नाहीसा करणारे सूर्याचे तेज माझ्याच पासून तयार झालेले आहे आणि चंद्राचे, अग्नीचे हे तेज आहे ते माझ्याच पासून तयार झालेले आहे. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि ते माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात.
मीच चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवनरसाचा पुरवठा करतो. सर्व प्राणीमात्रांच्या जठरामध्ये मीच आहे आणि चार प्रकारच्या अन्नाचं पचन करण्यासाठी मी प्राणवायूचा संयोग आहे. मी प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे आणि माझ्याचपासून स्मृती, ज्ञान, विस्मृती होते. सर्व वेदाद्वारे मीच आहे ज्ञान. निसंदेह वेदांचा मीच संकल्प आहे. वेदांचा ज्ञाताही मीच आहे आणि सर्व वेदाद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. आणि अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत की भौतिक जगतात सर्व जीव क्षर असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अक्षर असं म्हटलं जातं. आणि या दोन्ही व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहे आणि जे परमात्मा आहे तेच भगवंत आहेत आणि तेच या त्रैलोक्यामध्ये प्रवेश करून त्यांचे पालनपोषण करतात. सर्व वेदामध्ये, जगतामध्ये पुरुषोत्तम मी आहे आणि जो मला निसंशय पुरुषोत्तम भगवान म्हणतो, जाणतो, तोच सर्वज्ञ होय. आणि म्हणून भगवंत त्या ठिकाणी म्हणतात, हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्राचा परमगुह्य गाभा आहे आणि तो मी आता तुझ्या समोर प्रकट केलेला आहे. आणि जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नाद्वारे तो सिद्ध होतो. अर्जुनाला हे सगळं ज्ञान भगवंताने या ठिकाणी या पंधरावा अध्यायाच्या माध्यमातून सांगितलं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवद्गीतेचा हा पंधरावा अध्याय, परमपुरुषाचा योग, पुरुषोत्तम योग, या पंधरावा अध्याय आपण ऐकल्यानंतर जीवनाचं रहस्य आपल्याला नक्की कळतं. जीवनामध्ये भक्ती करावी कुणाची, प्रत्यक्षात भगवंतानं सांगितले. आणि हे आपल्या घरात जर आपण ऐकलं तर आपल्या घरातील pitrudosh संपून जातो. आपल्या पूर्वजांना या ठिकाणी मुक्ती मिळते. एवढी ताकद या पंधरावा जो अध्याय आहे भगवद्गीतेचा याच्यात आहे. कारण मी आज बोलतोय तरी हे शब्द जे मूळ आहेत प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांचे शब्द आहेत. त्यामुळे विश्वास ठेवा आणि हा अध्याय आपल्या घरात नक्की ऐका. आपण पूर्वजांना मुक्ती मिळेल आणि ते आपल्याला जाताना चांगला आशीर्वाद देतील. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.